पंढरपूर शहरामध्ये गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अंमलदार व महिला पोलीस अंमलदार VIP बंदोबस्ताच्या अनुषंगानं पंढरपूर शहरात पेट्रोलिंग करत असताना त्यांना मंगळवेढा पंढरपूरकडे जाणाऱ्या रोडवरील लिंगायत स्मशानभूमीसमोर अंधारात पांढऱ्या रंगाची हुंदाई कंपनीची संशयास्पद गाडी उभी राहिलेली दिसली. गाडीमध्ये तब्बल 32 किलोग्रॅम वजनाचा 6,42,000 किमतीचा गांजा आढळून आलाय. त्यामुळे त्यांच्या विरोधात पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून यामध्ये 3 महिला व 1 पुरुष आरोपीसह एकूण 4 आरोपींना अटक करण्यात आली आहे.
पंढरपूर शहर पोलीस स्टेशन हद्दीत 23 फेब्रुवारी 2025ला रात्री 8:45च्या सुमारास अधिकारी व अंमलदार पेट्रोलिंग करत असताना संशयित i20 वाहन आढळल्याने त्या वाहनातील एक इसम, एक पुरुष व 3 महिला यांना ताब्यात घेऊन माहिती घेतली, तपासणी केली असता 32 किलो गांजा, अंदाजे रक्कम 6,42,000 आणि i20ची रक्कम 8 लाख असे जवळपास 14,42,000चा मुद्देमाल जप्त करून सदर NDPS कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे आणि चारही आरोपी अटक करण्यात आलेले आहेत. तपास सुरू आहे.